हॅलो, नमस्कार. मी सुवर्णा आपण सर्वांचं माझा यूट्यूब चॅनल सुवर्णास कॉर्नर यामध्ये स्वागत करत आहे. तर आज माझा हा पहिलाच ब्लॉग आहे. तर मी आज देवपूजा करायला बसले होते, तर म्हटलं चला तुमच्यासोबत ही देवपूजा शेअर करूयात. तर देवपूजा करण्यासाठी मी सर्व देव हे एका ताटामध्ये काढून घेतले होते. तर त्यानंतर देवारा साफ करून त्यामध्ये नवीन वस्त्र आथरले होते, कारण की काल सोमवार होता. तर काल महादेवाची पूजा केलेली होती, अभिषेक वगैरे, त्याचा देखील मी शॉर्ट व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला होता. तर म्हटलं चला आजची पूर्णच पूजा यांना दाखवावी. तर मी सर्व देव एका ताटामध्ये काढल्यानंतर एक एक देव हातामध्ये घेतला व दुसऱ्या हाताने पाणी घेऊन देव धुतले. म्हणजे सगळे देव आपण सोबत धुवायचे नसते, कारण की जर सगळे देव आपण सोबत धुतले तर देवाला दोष लागतो, म्हणून एक एक देव आपण हातामध्ये घेऊन धुवायचा असतो. तर मी बॅक कॅमेऱ्याने घेतल्यामुळे तुम्हाला तो माझा उलटा हात दिसत असेल, पण मी उजव्याच हाताने देवपूजा केलेली आहे. त्यानंतर आपली कुलस्वामिनी, त्यांच्या त्या कुलस्वामिनीच्या टाकावरती मी दुधाने व पाण्याने अभिषेक करून घेतला. त्याचनंतर देवाऱ्यामध्ये महालक्ष्मी मातेची मूर्ती त्या त्याचा देखील अभिषेक करून घेतला, तो पण दुधाने आणि पाण्यानेच केला. तर मी मंगळवारी आणि शुक्रवारी आपली महालक्ष्मी माता, रे रेणू माझी कुलस्वामिनी रेणुका माता व अन्नपूर्णा माता, त्याच देखील लक्ष्मीप्राप्तीसाठी आपण ज्या कवड्या देवघरामध्ये ठेवलेल्या असतात त्या दे कवड्यांचा देखील मंगळवारी आणि शुक्रवारी अभिषेक करून घेत असते. कारण की आपल्याच्याने असं काही असेल तर रोज रोज असे अभिषेक वगैरे करणं होत नाही, पण मंगळवार शुक्रवार असेल तर मी आवर्जून हा अभिषेक करते. तेवढीच आपल्या हातून देवाची सेवा घडली जाती, कारण की देव हा फक्त आपल्या भोळ्या भक्तीचा भुकेलेला आहे की काही साज शृंगार करावं असं काही देवाचं पूजा करताना नसतं. फक्त ते आपल्या मनामध्ये देवाविषयी भाव हा खूप महत्त्वाचा असतो. तुम्ही साधा पाण्याने जरी देवाचा अभिषेक केला तरी तो देवाला अर्पण होतो. फक्त आपल्या मनामध्ये आपला भाव हा चांगला पाहिजे व निर्मळ पाहिजे, बस एवढंच राहतं. तर बघा आता माझ्या अन्नपूर्णा मातेचा देखील अभिषेक करून झालेला आहे. आता इथे मी कवड्यांचा आणि श्रीयंत्राचा पण अभिषेक केलेला आहे. तर श्रीयंत्र देखील आपण देवघरामध्ये ठेवतो, तर त्याच्यावरती कुंकुमार्चन देखील केलं जातं. तर कधी कधी आपल्याच्यानी होत नाही कुंकुमार्चन वगैरे करणं रोज रोज, तर असा अभिषेक वगैरे मी आपला असं कधीमधी करून घेत असते. तर पौर्णिमेला किंवा शुक्रवारी असं आपण श्रीयंत्रावरती किंवा मंगळवारी श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करत असतो.
तर तेवढंच केलं म्हणजे आपल्या मनाला काही खूप काही समाधान भेटतं की आपल्या हातून काहीतरी देवाची सेवा घडलेली आहे. त्यानंतर ह्या कवड्या अशा मी तांदळामध्ये ठेवते व त्याला हळद कुंकू एकत्र करून हळदी कुंकू अशा प्रकारे लावते. तर मी पूजा करताना सर्व देवी देवी देवतांना हळदी कुंकू असं पाण्याने थोडंसं ओलसर करून लावते व जे पुरुष देवता आहे त्यांना अष्टगंध लावते. त्यानंतर थोडंसं म्हटलं काहीतरी वेगळं करावं व तुमच्यासोबत देखील शेअर करावं. तर मी जास्वंदीची पानं आणलेली होती आणि त्यासोबतच गुलाबाचे फुलं देखील आणलेले होते. तर दिव्याखाली त्यांना आसन म्हणून मी ह्या गुलाबाच्या फुलांच्या पाकळ्या टाकलेल्या होत्या. तर अशा प्रकारे मी माझी देवपूजा केलेली आहे. तर ही देवपूजा कशी झाली तुम्ही मला नक्की सांगा व आवडल्यास व्हिडिओला कमेंट करा. बघा तुम्ही माझी देवपूजा आजची. हा कलश आहे जो मी ठेवलेला.